नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे ALL INONE. सातव्या वेतन आयोगासंबंधी व कर्मचाऱ्यांच्या उपयुक्त माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सबस्क्राईब बटन दाबल्याच्या नंतर त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तर आज आपण
सातव्या वेतन आयोगानुसार आपल्याला January paid in February हे वेतन आपल्याला मिळेल की नाही याची आपण सविस्तर माहिती आज आपण करून घेणार आहे. त्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. राज्य कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाला खरा, पण राज्य मंत्रिमंडळाने सातवा वेतन आयोग देण्याचा निर्णय 27 डिसेंबर रोजी घेतला आणि त्याचा प्रत्यक्ष लाभ फेब्रुवारीच्या पगारापासून दिला जाईल. January paid in to February हे शब्द सध्या राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांमध्ये अत्यंत औत्सुक्याचा विषय आहेत, कारण फेब्रुवारीच्या पगारात त्यांना सातवा वेतन आयोगानुसार पगार दिला जाईल असे राज्य सरकारने जाहीर केले आहे. असे असले तरी त्यासंबंधी सरकारी पातळीवर सुरू असलेल्या हालचाली बघता बहुसंख्य कर्मचाऱ्यांना February paid in to March अशी प्रतीक्षा करावी लागेल असे दिसते. राज्य मंत्रिमंडळाने सातवा वेतन आयोग देण्याचा निर्णय 27 डिसेंबर रोजी घेतला आणि त्याचा प्रत्यक्ष लाभ फेब्रुवारीच्या पगारापासून दिला जाईल. तसेच 3 वर्षाची थकबाकी भविष्य निर्वाह निधीमध्ये 5 हप्त्यात जमा केले जाईल असे जाहीर केले होते. मात्र त्यासंबंधीचा शासकीय आदेश GR निघालेला नाही. तो 15 ते 20 जानेवारीपर्यंत निघण्याची शक्यता असल्याचे वित्त विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लोकमतला सांगितले. फेब्रुवारीचा पगार सातव्या वेतन आयोगानुसार देता आला नाही तर तो मार्चमध्ये देऊन आधीच्या महिन्याची थकबाकी देता येऊ शकेल असे या अधिकाऱ्यांनी सांगितले. वेतन आयोग देण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याची अंमलबजावणी निश्चित होईल असे अधिकारी म्हणाले. महिन्याच्या जास्तीत जास्त 10 तारखेपर्यंत पुढील महिन्याच्या पगाराची वेतन देयके ही संबंधित कार्यालयाकडून पे युनिटला सेवार्थ प्रणालीद्वारे पाठवले जातात. आता पे युनिटकडून सर्व कार्यालयांना तोंडी सूचना दिल्या जात आहेत की 6व्या वेतन आयोगानुसार असलेली वेतन देयके पाठवा. त्यानुसार बहुतेक कार्यालयांनी कार्यवाही केली आहे. त्यामुळे त्या आधारेच फेब्रुवारीमध्ये कर्मचाऱ्यांचे पगार निघणार आहेत. सध्या तरी सातवा वेतन आयोग आपल्याला एक महिना लांबणीवरच पडणार आहे असे याच्यावरून आपल्याला दिसून पडते. अशाच नवनवीन माहितीसाठी, सातव्या वेतन आयोगासंबंधीच्या अधिक माहितीसाठी तसेच कर्मचाऱ्यांसंबंधीच्या सर्व माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.